बया गप की अगं, माझ्या मला शरडाला काढू दे पेंड आणि जाऊ दे बाहेर. का तू आली मायापाशी?
म्हणजे आता अगं तुला चांगलं सांगते का आता सवासणी हे आहे त्या अवघ देवाचा कार्यक्रम आहे.
अगं सवासनीला मी थोडीच काय म्हणलंय, आठ फुक तुम्ही करताय, मी करत नाही.
मग आठ फूक होते का नाही घरात? आता त्यात काय हसत की त्यांनी आणलं जी खरं आहे ते सांगितलं, तू त्याच्यावर फुगते आणि म्हणते अजून कसं.
हसत केलं
हा
असू दे, तुला माझीच चुकी दिसणार, नवराच तुला चांगला दिसणार. किती बी केलं तर जाऊ वाईटच असते, हाय का नाही?
अशी मी म्हणली का वाईट आहे?
मन म्हणायचं राहिलं तेवढंच राहिलंय म्हणायला.
पण तुला चांगलं चाललेलं असताना आता चार दिवस चांगलं चाललं का?
मग तुला तीच म्हणायचंय ना, चांगलं चालले की पूजीमध्ये घालती खडाचा मीठ, मिठाचा खडा है ना, तुझा नवरा चांगला वागतोय.
आता आता स्पष्ट स्पष्टच आहे की आता तू समजा चांगलं चाललं असता बूट आणलं का नाही तेवढ्यावरच आता फुगत बसली या.
मग माय स्पष्ट स्पष्टच बोल ना मग. हा बोल स्पष्ट.
हा तेवढ्यावर फुगून बसली. आता आपलं देवाचं कार्य हाय हे हाय घरात असं नसून तुला का माहित नाही का? मी नेमकं सांगायचं या. हा निदान ह्या देवाच्या ह्यात तर जरा शांत बसावा असं मला वाटतं ग.
मग शांतच बसली का काय उड्या मारतीये का?
पण ही फुगूनच बसली की शांत.
फुकून का माझी मी करते, मला दिसेल ते काम. कुणाला बोलाय नको, कुणाला काय नको, कुणाच्या काय मनाने करायचं ते करा. तू मालकीन, तुझा नवरा मालक, मी काय बोली बोलून चालायचं ग.
मी कशाची मालकी नाही ग? मायापाशी दहाच हजार रुपये ठेवाय दिल्या तर अगं रुपयाची डिंबडी नाही मायापाशी.
आता लगेच कशी आलीच ग नवऱ्याचा कारभार करून हित मायापाशी?
हा तुझ्यापाशी पाच पन्नास तर उरल्या सुरल्या तर असत्याला कवा तुझ्यापाशी दिल्या तेवढं तुझा ठेव.
हा
रुपया मायापाशी रावर देत नाही ती.
वया दुपडे हाय त्या माझ्यापाशी. किती देऊ? देऊ लाख रुपये देऊ का दोन लाख रुपये देऊ तुला बाया? हाय तर माझ्यापाशी धर. असती म्हणजे कशाला मग अशी बसली असती.
माझ्याकडे फुटकी कवडी नाही. कशाचा कारभार आहे कारभार कारभार म्हणून उगं खोटं मला हे करू नको बाया. उगं जाऊ दे मरू दे. फक्त तुला एवढंच सांगते की एवढा सणसूद हुस तर शांत बस झाला. आज रविवार आहे, उद्याचा दिवस मध्ये उद्या बाजार हाट आणायचा आहे. आता तुझे फुलं बाजाराला अजून किती पैसे जातील तुला माहित नाही का? हा
जाऊ दे,
बाजाराला डाळ गुळ समजा लागतंय, असं काय किरकोळ मिरकोळ सगळं सगळं आणावं लागतंय ध्यानानं
नाही सगळ्याला लागतंय.
सगळं. जा तू काय कर, पैसे घे आपली जा, काय काय ना तुला दुकानापाशी सोडायला होती समजा तू बाजार कर, काय त्यातनं पैसे उरते तेवढं तुला घे मग. हा किती आहे पैसे आता?
उठतले
असं सहा हजार ठेवले तर ह्या बाजारासाठी. ती बी मी त्यांना आलेल्या खवळी मस्त आणूला.
सहा हजारासाठी भैयाला ठेवलं, चार हजार बुटाला आणि चपल्याला घालून आलं. मग किती दहा हजार झालेच की ग.
अगं चार हजार एवढं पैसे जाते का? चार हजार अगं पैसे त्यांनी एखादं आणलं नाही, पण ब्रँड आणलंय पण त्या दुकानदारानं दिलं या.
अगं तुझाच नवरा नाचला आलता ब्रँड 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 करत.
हा
आता मला काय माझ्या माया पाठीला डोळे येतं का दुकानदाराने दिले का भाऊजीनं आणलंय?
माया तर पाटले डोळ्यात का मी सांगाय गेली या, मी बघाय गेले तिथं.
बघाय गेले तुला तुला खोटं सांगू ना खरं सांगू, तू तेवढंच हे करणार ना. नवऱ्याच तुला मायपणा येणार, माया येणार.
अगं तुला सांगते, तू पहिल्यापासून त्यांना म्हणती पैसे ढापलं हे केलं, तुला खरं आहे आता सांगते खरं तुला मी.
मग डाकलं ते म्हणूनच म्हणते गप्पा बाया कालवा करू नको.
एक रुपया सुद्धा ह्यांनी कधी लपवून ठेवला नाही.
हा नाही नाही, आत्या होत्या तेव्हा आत्याच्याच हातात होतं सगळं.
आत्या होत्या तेव्हा बी नाही ना अजून पण नाही.
मी म्हणत होते भाऊच्या हातात.
मग आता त्यांच्या हातात असलं सगळं भावाला किरकोळ किरकोळ तास तास रात्री अकरा अकरा वाजता गप्पा मारते ती. मग ती काय आपल्याला सांगून माझं मी गपचूप झोपती काय त्यांच्यात नाक खुपसत नाही, कुठं ठेवलं किती नाही विचार सुद्धा नाही. आणते ती ना आपल्याला बाजार हाट पुरता बाजार झालं की
मग तुला कस काय माहिती का अकरा अकरा वाजतर नाक खुपसायचं?
तू ना खुपसायचं म्हणली का मी?
हा मग म्हणली की नाक खुपसत नाही.
भाऊ भाऊ गप्पा मारते ती म्हणलं आणि काय चोरून ठेवत नाही तर म्हणली.
नाही म्हणली अकरा बारा वाजतो. हा मग चोरून ठेवलं मी तुला माहित असणार ना.
म्हणजे तू बी अजून माझ्यावर काय ती म्हणते ती की सांगाय गेलं का टांगाय नाही ते.
मग नवऱ्याचा काय वार इथं ओढत येऊ नको माझ्यापाशी.
अगं नवऱ्याचा काही वार नाही, त्यांना बी सांगते हाय तर ती पुढती भाऊजीला द्या आणि तू बी शांत बस म्हणते देव देव होस तर पुन्हा तुमचं काय बी करा बाया टकोरी फोडा एकामेकाची, मला काय घेणं देणं नाही.
अगं हाय ते ते द्यायचं नाही, स्वतःला पहिल्यांदा येतानाच घेऊन यायचं असतंय ग. हा पहिल्यांदा येतानाच घेऊन यायचं असतंय.
पण भाऊजीला काय तप तकलीफ नाही, तू का डोकत आणते शिरात आणते?
तकलीफ नाही म्हणजे भावाला नुसतं गोड बोलून भावाला काम लावायचं.
आणि त्यांनी आणलं बूट बूट आणलं कुठं काय चपल्या आणल्या पायात घातले का? तू घरातच आहे की का त्यांनी पायात घातले का?
घरात आहे पण आणलं ना, नाव झालं ना स्वतःच, मला आणलं मला आणलं करून.
नाव त्याच्या काय लिहून आणले काय? लिहून आणलंय नाव ती बाबा होय बाबा निले सरगरलाच आणले हनुमान सरगरनं घालून माप बी कवा तर दोघाचं एक आहे.
हा आता अरे अरे तुझ्या नवऱ्याने हिडिओ केला, हा मला दिलं दुकानदाराने एवढं, मला मला भाऊला मला दिलं असं म्हणलं असतं मग अजून दिसलं असतं ना.
अगं पण ती दिसलं म्हणून त्यांना बोलवून घेऊन दिलं. भाऊजी गेला तर भाऊजी भाऊजीला जावा जावा म्हणलं भाऊजीला घसरून मागा गाडी बसून जावा म्हणलं तर भाऊजी जात नाही तर मग काय करायचं?
म्हणून तर त्याचा गैरफायदा उचललाय ग.
आम्ही उचललाय होय अगं काय तीच म्हणते बाया आता तुझं तोंड बोलतोय तुझ्या तोंडाला का हात लावायचा आहे का?
हा म्हणून तीच म्हणते ग मी, नको लावू, राहू दे ग बाया, मी ठेवते राहू दे. दहा ठीक असा
अवघड आहे बाबा, तुला चांगल्या सांगाय आलं का तू माझ्यावरच फिरून माझ्यावरच ही करायला लागली या. हा म्हणजे बोलावं का नाही मी सांगतो.
पुन्हा स्वयंपाक पाणी कर, माझ्या टकुरीला लागू नको, तुझं बी टकूर आपटून घेऊ नको.
अगं मी स्वयंपाक पाणी बी करणार आहे, धुणं पाणी बी करणार आहे, सगळं करणार आहे मी.
हा मग कर. नवरा दीर ताटावर बसाईल, कना कना कर स्वयंपाक, जेवाय घाल आणि तू बी जेव, टेन्शन काय घेऊ नको कुणाचं.
हा मी जेवती, तू नको जेव, तू उपाशी राहली आम्हाला काय तुला काय, तू टेन्शन नाही घेत काय नाही, मी चांगले आहे घरात.
माझं माझं काय टेन्शन घेताय ग अजून?
ही आठ फुक नका घरात लक्ष्मीनं उपाशी झोपायचं. हा माझं का टेन्शन घेते म्हणते अजून आम्हाला म्हणते मला का सांगाय आले. सवाशीन बाईनं घरात असं उपाशी झोपावं, आत्या असते तर झोपू दिलं असतं का आत्या?
हा ते असतं म्हणजे असं झालंच नसतं, ह्या तराला आलंच नसतं.
मग तीच म्हणते आत्या असते म्हणजे तू बी बोलली नसतीस काय?
आणि बाजूला बी आणलं नसतं, त्यानं मनानच जाऊन एखादं काय तर चप्पल बूट काहीतरी आणलं जातं.
आत्या आशा करत नव्हत्या ग, आता ज्याला नाही त्याला घेऊन येत होत्या, पुन्हा त्याला आणत होत्या की असं नाही आणलं म्हणजे इसाळ बी तेव्हा कोण कोणाचा करत नव्हती,
हा मग आता पायात दोघांचे बी हाय की ग पुन्हा.
इसाळ बी कोण कोणाचा करत नव्हती तेव्हा ग, नाही कोणच कोणाचा इसाळ करत नव्हती तेव्हा.
हा नव्हतं नव्हतं कोणच करत नव्हतं, कोण मध्ये मध्ये बोलत बी नव्हतं.
मग तीच म्हणती बोलत बी नव्हतं कोण तेव्हा,
हा बराबर.
कोण काय कुणी किती आणलं किती ठेवलं बघत नव्हती, आपल्याला आणलंय ना घ्यायची आणि गप बसायची.
हम्म गप बसायचं.
आता ह्याला आणलं मला नाही, मला आणलं त्याला ठेवलं, असं सारखं घरात चालू आहे. लेकरांवरनं तर चालू आहे, जाणत्यावरनं तर चालू आहे, सारखं चालूच आहे घरात.
भया तुम्ही शान, मी इडे, बस का?
नाही बाई, आम्ही कुठलं शान ग ताई, उगं मला ही करू नको.
हा, नाही नाही ताई नाही ग, पण मा- तुम्ही शान, तू नवरा आत्ती शान ग तुम्ही, आम्ही कशा शान, आम्ही पाक येड.
होय मी नवरा शान, तू भाऊजी येडा हाय, बरोबर आहे.
हम्म.
किती बी काय जरी झालं तरी तुम्हाला वाईटच दिसणार का आम्ही?
किती बी काय झालं का नाही माझ्यावर शेवट येतो ही मला नक्की माहिती हा.
दिरण जाऊ तुला वाईटच दिसते ती. किती पण आम्ही किती बी चांगलं सांगण्याचा प्रयत्न करू दे, किती बी काय बी करू दे, तुला किती बी ही केलं ताय ताय तर तुला आम्ही वाईटच दिसतोय तुझ्या नजरेत. काय झालं का वैसा तुैसा शिरा ताणती, आमच्या फुकती आटती. काय देवालाच माहिती आम्ही किती पाप केलं मागच्या जन्मी आणि ती कशामुळे आमच्या भोगाय आलं. या गेल्या नऊ वर्षात खरंच आत्यानं कधी कधीच आम्हाला एवढं हे करू दिलं नाही की असं पुन्मी असा तात्या कधीच आत्याने केलं नाही. जायाच्या गाडीवर बसून आणायच्या बाजार, वाटण्या करायच्या, सगळ्यासनी लेकरासनी खाया द्यायच्या, कापड ज्याला नाही त्याला आत्या बी आणतो दे की दिदीची फाटली दिदीला आणायच्या, मुनीची फाटली मुनीला आणायच्या, बारकं जे आहे त्याला पाडव्याला ड्रेस घ्यायच्या नवा, का तर ह्यांना हाय ते.
आता बरं चपल्या तुटल्या होत्या ते तुझ्या नवऱ्याने स्वतःसाठी चपल्या आणल्या.
अगं त्यांनी आणल्या नाही त्या ग ताई, दिल्या त्या बिचाऱ्यानं. असं का करते ग ताई तो? तुला सारखं म्हणते तू जाऊन विचार त्या दुकानदाराला वाटल्यास तर
मग काय कर सांग का, पैसे दे दोन हजार रुपये, जाऊन विचारून येते कारण मी.
दोन हजार रुपये देऊ.
हा दोन हजार.
डिगांची बरी अशी बारा कोस आहे, गाडीवर जा की मग त्यापेक्षा भाऊजीला घेऊन.
हा गाडी तू दिराने आला पाहिजे, तुम्ही फुलवून आगा.
भाऊजी भाऊजी
त्यांनी म्हणजे हा माझा भाऊ माझ्या ह्याच्यात मिठाचा खडा टाकते का असं म्हणते ते. म्हणजे तुम्ही फुलवलंय किती बघ, म्हणजे तुम्ही फुलवलंय किती बघा दोघा भाऊ भाऊ भाऊजण.
मग तुला बी ताया भावा भावात लोक आम्ही फुलवले.
हा
तू बोलल्यावर उलट बायको फुलवते, भावात भांडण लावते असं दिसतं, म्हणून तू शांत राहत जा म्हणतो आम्ही.
नाही नाही हा मग मी तेच म्हणते का, मी थोडं काय बोलली की किराया लागतं सगळ्यालाच.
मी तुला चांगलं सांगतेय. अगं मी बी तुझ्या जागी, मी बी भाऊजीची भाऊजच आहे, तू बी ह्यांची भाऊज आहे.
हम्म.
मी जरी काय बोलाय गेलं तर त्यांना वाटणार भांडणं लावते, तू जरी बोलाय गेलं तर भांडणं लावते वाटणार, म्हणून शांत बसायचं ग.
नाही नाही तू काय बोलली तरी काय वाटत नाही, असुरी म्हणते ती गप्प बसते ती. आणि मी थोडं बोलली काय हिनं भांडण लावलं मध्ये.
होय मी जणू की आता पुढ वरचा देवच आहे मी. मी बनलो ग बसायला का? मी त्यांची बरी आई सासू लागून गेली ती, माझं मी जाणती बाई, माझं ऐकायची ती. काय मी एवढी बडा बडा मागच करल ती करल, मला समोर काय बोल देते ती का? तुला वाटत असेल हिचा नवरा हिला बोल दे, तू नवरा माझा एक शब्द ऐकून घेत नाही, तुझं काय कारण नाही म्हणते तर.
होय होय मला माहितीये बाय, मला याड लावू नको, तू काम धंदा कर आणि गपचीप बस, मला काय टेन्शन देऊ नको.
होय मी गपचिपच आहे बाई. आता तुला काय सांगायचं, तुझ्या संग काय बोलायचं, मला तर राहून गेलंय. सांगाय जावा तर टांगाय नेते ती. काय ही हाय जमाना चांगला नाही असं वाटायला लागलंय मला तर. डोकं माझं फुटाय झालंय. सण सुदाय सवासनी देवा धर्माचं काढलं या असं घरात नसून म्हणून चांगल्याने सांगाय गेलं तर ही अशी टांगाय नेती या.